नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज गणेश जयंती आहे आणि या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना हा एक शब्द बोलायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण गणपती बाप्पांची सर्वजण पूजाही करत असतो. प्रत्येक पूजेमध्ये प्रथम आपण गणपती बाप्पांना वंदन करत असतो, प्रथम त्यांची पूजा करत असतो आणि मग बाकीच्या कार्याला सुरुवात करत असतो. इतकं महत्त्व या गणपती बाप्पांच्या पूजेला आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, त्याचप्रमाणे ते सुखकर्ता दुःखहर्ता आहेत, विघ्नहर्ता आहेत. आज गणपती बाप्पांचा हा जन्मदिवस आहे आणि तो आपण सर्वजण साजरा करणार आहोत. गणपती बाप्पांची आज आपल्याला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, पुन्हा साध्या पाण्याने अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही आवर्जून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. तुम्ही 1 वेळा, 5 वेळा, 11 वेळा, तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. हे तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकतात. यामुळे मुलांच्या बुद्धीत विकास होतो, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. त्याचप्रमाणे आज गणपती बाप्पांना तुम्हाला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्हाला तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही तिळाचे लाडू बनवू शकतात, तीळ आणि गूळ यांचे मोदक बनवू शकतात. शक्य नसेल तर तुम्ही लाडूचा मोदक दाखवू शकतात किंवा इतर कुठल्याही गोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. आज तिळाला अतिशय महत्त्व असल्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही तिळाच्या लाडूचा, तिळाच्या मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना आवर्जून दाखवायचा आहे. शक्य झाल्यास गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आज गणपती बाप्पाच्या पूजेला अतिशय महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात आज पृथ्वीवर पसरलेल्या असतात. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवसात तुम्हाला शक्य होईल तितके उपाय तुम्ही करू शकतात, सेवा तुम्ही करू शकतात. बघा, आज जर का तुम्ही हे काही उपाय केलेत याचे रिझल्ट हे लवकर तुम्हाला बघायला मिळतात, याचे रिझल्ट हे पटकन तुम्हाला मिळतात. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेतच, त्याचबरोबर आपण त्यांची जी पण काही सेवा करू, जे पण काही उपाय करू, त्या उपायांना ते पटकन फळ आपल्याला देत असतात. त्यामुळे तुम्हाला होईल तितक्या वेळा होईल तितके उपाय तुम्ही आज करू शकतात. याचबरोबर तुम्हाला दुर्वा अर्पण करताना तुम्हाला हा शब्द बोलायचा आहे. बघा, आज तुम्हाला आवर्जून गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. दुर्वांचा तुम्ही हार अर्पण करू शकतात. तुम्हाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही किमान 11 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. दुर्वांची जुडी अर्पण करत असताना तुम्हाला ही गणपती बाप्पांच्या डोक्यावर म्हणजेच मस्तकावर अर्पण करायची आहे. बघा, जर का गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपण दुर्वा अर्पण केल्या तर गणपती बाप्पा हे शांत होतात आणि आपल्याला शीघ्र फळ आपल्याला आपल्या सेवेचं आपल्याला हे देत असतात. त्यामुळे दुर्वा अर्पण करताना ह्या कधीही चरणाशी अर्पण न करता तुम्ही त्यांच्या मस्तकावर ह्या दुर्वा अर्पण करायच्या आहे. दुर्वा अर्पण करताना नेहमी आपल्याला दुर्वाच्या टोकाचा भाग हा समोर करायचा आहे आणि शेंडीचा भाग हा आपल्याकडे करायचा असतो. याचबरोबर बघा, आज गणपती बाप्पांचं तुम्ही संकटनाशक स्तोत्राचं पठण करू शकतात. ओम विघ्न हरताय नमः या मंत्राचा एक माळ तुम्ही जप करू शकतात. यामुळे तुमचे जेही काही संकट असतील, विघ्न असतील ते तुमचे नक्कीच दूर होणार आहे. जर का तुम्हाला खूप मोठ्या संकटांना तोंड द्यावा लागत असेल तर तुम्ही आजच्या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करा. गणपती बाप्पांचा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राच्या माळीचा 108 माळीचा जप करा. एक माळ जप करा, 2 माळी जप करा, शक्य झाल्यास 11 माळी देखील तुम्ही जप करू शकतात. तुमची कठीणातील कठीण अडचण गणपती बाप्पांना सांगू शकतात. नक्कीच गणपती बाप्पा तुमची विघ्न संकट हे नष्ट करतील. तुम्ही ह्या दुर्वा अर्पण करत असताना हा मंत्र बोलून तुम्ही ह्या दुर्वा अर्पण करा. बघा, नक्कीच तुमचे संकट अडचणी हे गणपती बाप्पा दूर करतील. कितीही अडचणी असू द्या, तुम्ही हा उपाय या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहे. दुर्वा घेताना ह्या त्रिदल दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहे. तुम्ही 11 दुर्वांची जोडी बनवा किंवा 21 दुर्वांची जोडी बनवा. या दुर्वा तुम्हाला थोड्याशा हळदीमध्ये बुडवायच्या आहे किंवा दुर्वांना तुम्हाला हळद अर्पण करायची आहे आणि ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पाच्या मस्तकावर ठेवायच्या आहे. गणपती बाप्पांच्या मस्तकावर ह्या दुर्वा ठेवत असताना तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, इद दुर्वादल ओम गण गणपते नमः, इद दुर्वादल ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ह्या दुर्वा गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवायच्या आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा बोलू शकतात, 21 वेळा बोलू शकतात किंवा तुम्ही एक माळ जप देखील करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा मंत्र बोलून गणपती बाप्पांना ह्या दुर्वा तुम्ही या पद्धतीने नक्की अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा या नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.